नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले सगळे सणवार हे निसर्गाशी निगडीत आहेत. पौष महिन्यामध्ये साजरी केली जाणारी संक्रांत ही सुद्धा निसर्गाशी व शेतकऱ्यांशी संबंधित आहे. संक्रांतीचा हा सण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. सूर्याचे मकर राशी संक्रमण होते त्यावेळेस मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. त्याच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. भोगीचा हा सण हा ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये भोगी सण का साजरा केला जातो, भोगी दिवशी आपण कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे, त्याचबरोबर या दिवशी कोणती एक भाजी आपल्याला करायची नाही याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी सण अगदी उत्साहाने साजरा केला जातो. तर या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते, त्याचबरोबर मिक्स भाज्यांची एक भाजीही केली जाते. तर या भाज्यांमध्ये आपण गाजर, वांगी, घेवडा शेंग, वरणा, वटाणा, टोमॅटो, बटाटा, ओला हरभरा या सर्व भाज्या आणि त्यामध्ये तीळ घालून एक मिक्स भाजीही केली जाते. या भाजीची चव ही अप्रतिम असते. त्यासोबतच मेथी, कांदा यांची पालेभाजी देखील केली जाते. सोबत राळ्याचा तांदळाचा भात केला जातो. हा भात वर्षातून एकदाच भोगी दिवशी केला जातो. या भातासोबत दही खाल्ले जाते. थंडीच्या दिवसामध्ये शरीरास उष्णतेची आणि उष्ण पदार्थांची गरज असते. तर बाजरीची भाकरी आणि तीळ या दोन्ही पदार्थांमध्ये उष्णता असते, म्हणून या दिवशी हे पदार्थ खाल्ले जातात. भोगी दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, भात, पालेभाजी, एक गाजर, कांद्याची पात, तिळगुळ, हळद कुंकू हे आपल्या शेजारील घरात दिले जाते. यालाच भोगी देणे असे म्हटले जाते. आपण जी भोगी देतो यामधून आपले स्नेहसंबंध वाढत असतात. त्यामुळे हा सण स्नेहसंबंध वाढवणारा आणि प्रेम, आपुलकी, जिव्हाळा वाढवणारा हा सण आहे. भोगी म्हणजे आनंद घेणारा, उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत असताना आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो. भोगी दिवशी बाजारातून खणपूजनासाठी मातीचे गाडगे म्हणजे लोटकी खरेदी केले जातात. त्यांचे हळद कुंकू लावून पूजन केले जाते. काही ठिकाणी याच दिवशी हे खणपूजनही देखील केले जाते. प्रत्येक भागानुसार ही खणपूजनाची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही जण खणपूजन हे भोगी दिवशी करतात, तर काही जण हे खणपूजन संक्रांती दिवशी देखील करतात. प्रत्येक भागानुसार खणपूजनाचीच म्हणजे सुगड पूजनाची पद्धत ही वेगवेगळी आहे. मकर संक्रांत हा सण सुवासिनी स्त्रियांचा सण मानला जातो. तर या दिवशी प्रत्येक सुवासिनी लवकर उठावे, त्याचबरोबर आपले घर अंगण स्वच्छ करावे. या दिवशी एक गोष्ट मात्र आपण अजिबात विसरायची नाही, तर या दिवशी आपण केस धुवायचे आहेत, आपण डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. असे केल्याने आपल्यातील नकारात्मकता निघून जाते. त्याचबरोबर हे गंगाजल आणि तीळ घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. लहान मुलं असू दे, स्त्रिया पुरुष असू देत, वयस्कर व्यक्ती असू देत, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण हे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकूनच आंघोळ करायची आहे. या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर आपण आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य बनवायचा आहे. बाजरीची भाकरी, राळ्या तांदळाचा भात आणि मिक्स भाजी हे नैवेद्य बनवून आपण दाखवायचं आहे. त्यानंतर आपण ही बाजरीची भाकरी आपण शेजारील एखाद्या तरी घरात जरूर द्यावी.
या दिवशी आपण जी मिक्स भाजी करणार आहोत त्यामध्ये आपण कोणत्याही भाज्या वापरू शकतो, पण आपण या भाज्यांमध्ये मसूर डाळ ही अजिबात वापरायची नाही. किंवा बरेच जण पालेभाजी करत असताना त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट किंवा डाळी वापरतात, तर काही जण मसूर डाळ देखील वापरतात. तर ही भाजी करत असताना आपण मसूर डाळ वापरायची नाही, आपण मुगाची डाळ किंवा तूर डाळ वापरली तर चालेल, पण मसूर डाळ आपण अजिबात ह्या भोगी दिवशी वापरायची नाही. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिके पिकू देत म्हणून प्रार्थना केली होती. ही पिके वर्षानुवर्षे पुढे अशीच पिकावीत म्हणून भोगीच्या दिवशी प्रार्थना केली जाते. भोगीच्या दिवशी आपल्याला आनंद उपभोगायचा असतो आणि हा मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा असतो. तर आपण या काळामध्ये काही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे, काही गोष्टी टाळणे आणि काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. तर या दिवशी जरूर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून व गंगाजल टाकून आंघोळ जरूर करावी, यामुळे आपल्यातील नकारात्मक निघून जाण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.